ही जी महायुती आहे ती चिरकाळ टिकण्यासाठी सुरुवात ही भाजपाकडनं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. abhijit panse या ठिकाणी उमेदवार असतील, आमदार म्हणून या ठिकाणी निवडून येतील असा माझा ठाम या ठिकाणी विश्वास आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपला मनसेनं बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि पदवीधर निवडणुकीसाठी आता मनसेनं उमेदवार मैदानामध्ये उतरवलेला आहे. भाजप देखील आता उमेदवार उतरवत आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी मनसेचे प्रदेश सरचिटणीस Vaibhav Khedekar आपल्यासोबत आहेत. सर, मनसेनं उमेदवार जाहीर केलेला आहे, काय नेमकं सांगा?
बघा, पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या 22 तारखेला आहे आणि त्याची फॉर्म भरायची तारीख 7 तारीख ते 12 तारखेपर्यंत आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि अभिजितजी पानसे आमचे नेते आहेत, त्यांना ह्या मतदारसंघात निवडणुकीसाठी तिकीट दिलेलं आहे आणि आम्ही सगळे maharashtra सैनिक आज त्या त्या सगळ्या निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत. आम्ही प्रत्येक तालुक्यात जाऊन तिथे पदवीधरांशी गाठभेट घेऊन त्यांना पानसे साहेबांना मतदान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत. आणि मला खात्री आहे की या पदवीधर मतदारसंघामध्ये बदलाचे वारे वाहत आहेत आणि अभिजितजी पानसेसारखा शिक्षण क्षेत्रामध्ये गाढा अभ्यासक असलेला, त्याच्यावर काम करणारा माणूस या विधान परिषदेमध्ये नक्की जाईल असा मला या ठिकाणी ठाम विश्वास आहे.
भाजप देखील उमेदवार उभा करते, निरंजन डावखरेचं नाव पुढे येतं आहे. एक मनसेचा हा वेगळा डाव आहे आणि तो समोर येतोय, काय नेमका हा डाव खरा ठरेल?
बघा, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे, maharashtra नवनिर्माण सेना हा प्रादेशिक पक्ष आहे, त्याचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत. गेल्या लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता, कसली अपेक्षा मनसेनी राजसाहेबांनी या ठिकाणी ठेवली नव्हती, परंतु मनसे एक स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे त्यांचे उमेदवार, त्यांची रणनीती ही सगळी वेगळी आहे. त्यामुळे एक स्वतंत्र पक्ष म्हणून आमची निवडणूक निशाणी रेल्वे इंजिन आहे आणि आम्ही या मतदारसंघामध्ये उभा केलेला हा उमेदवार आहे. खरं तर आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्यांनी उमेदवार निरंजन डावखरे उभा केला, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु खरं तर BJPने भाजपाने आता खरं तर हात देण्याची आवश्यकता मनसेला आहे. त्यामुळे यावेळेला आमच्या पाठीवर त्यांनी हात ठेवायला पाहिजे आणि ही जी मित्रत्वाचे संबंध आहेत, ही जी महायुती आहे ती चिरकाळ टिकण्यासाठी सुरुवात ही भाजपाकडनं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून येत्या 12 तारखेपर्यंत अनेक घडामोडी घडतील आणि या मतदारसंघामध्ये चित्र वेगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
मनसेने टाकलेला हा डाव खरा ठरेल?
निश्चित सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी टाकलेला हा डाव निश्चित खरा होईल. abhijit panse या ठिकाणी उमेदवार असतील, आमदार म्हणून या ठिकाणी निवडून येतील असा माझा ठाम या ठिकाणी विश्वास आहे.
तुमचं देखील नाव चर्चेत येतं, तुम्ही देखील या निवडणुकीसाठी इच्छुक होतात, काय नेमकं सांगाल?
बघा, मी पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, पक्षाच्या स्थापनेपासून काम करतो आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरती माझी निष्ठा आहे, पक्षावरती निष्ठा आहे. ज्या वेळेला सन्माननीय राजसाहेब मला ठाकरे सांगतील की या निवडणुकीत तू उभा राहा, त्यावेळेला मी उभा राहीन. त्यावेळेला मला त्यांनी थांबायला सांगितलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी थांबलेलो आहे.
त्यामुळे अधिक जोमाने पक्षाचं काम करीन आणि अधिकचं मतदान मी पानसे साहेबांना या ठिकाणी मिळवून देईन.
लोकसभा निवडणुकीला दिलेला पाठिंबा आणि आता शिक्षक पदवीधर मतदारसंघात एकला चलोची घेतलेली भूमिका, येणाऱ्या भविष्यात विधानसभा निवडणुकीत मनसे कुठेतरी एकला चलोची भूमिका घेईल?
बघा, अजूनही महायुतीचा उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला नाही. फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला आहे. येत्या 12 तारखेपर्यंत आपण वाट पाहू नक्की महायुतीचा उमेदवार कोण आणि मग आपण याच्यावरती चर्चा करू. निश्चित मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीने यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला साथ दिली पाहिजे, संपूर्णपणे पाठिंबा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिला पाहिजे आणि महायुतीचा उमेदवार म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने या ठिकाणी abhijit panse जाहीर झाले पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. आणि म्हणून येणाऱ्या 12 तारखेपर्यंत अनेक गणिते या ठिकाणी बनली जातील किंवा बिघडली जातील.
हे भविष्यातल्या होणाऱ्या निवडणुका असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकामध्ये मनसेची कुठेतरी एकला चलोची भूमिका असेल का?
बघा, या संदर्भात सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम्हाला अधिकची माहिती देऊ शकतील, कारण तेच या पक्षाचे निर्णय घेतात. त्यामुळे 12 तारखेनंतर किंवा येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम्हाला अधिक या ठिकाणी सांगू शकतील.
नक्कीच नेमकी मनसेची भूमिका विधानसभा निवडणूक कोणती असेल ही राजसाहेब भूमिका घेतील असं Vaibhav Khedekar यांनी म्हटलेलं आहे. अमोल काले, saam TV, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.